नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन गिऱ्हे, आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण आपल्या हळद या 1 जून रोजी लागवड केलेल्या पिकामध्ये उभे आहोत आणि आज यावर एक फवारणी घेत आहोत. तर बघूया हळद पिकाची स्थिती आणि यावर घेत असलेली फवारणी. हे आपलं हळद पीक काही ठिकाणी कमी जास्त वाढ आहे. या बाजूनं ज्या ठिकाणी मी उभा आहे त्या ठिकाणी वाढ चांगली आहे, तर या बाकीच्या ठिकाणी वाढ कमी आहे. 2-3 दिवस पाणी भरपूर झालेलं आहे आणि आता हळदीवर करपा रोगाचा प्रादुर्भाव दिसत आहे. हे पाहता, हे एक जे हळदीचं पान आहे यावर हे असे छोटे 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 डॉट्स येतात आणि त्यानंतर हे पान अशा रीतीनं वाळतं आहे. तर हा करपा आहे, यासाठी आपण या हळदीवर एक फवारणी घेत आहोत. तर फवारणीमध्ये काय घटक घेत आहोत ते आपण पाहू. आणि यामध्ये आता कीड तर हळदीमध्ये कोणती नसतेच, थोडाफार आता कंदमाशीचा प्रादुर्भाव सुरू होईल. काही ठिकाणी ही अशी जी हळद वाळत आहे, कदाचित हिच्या मुळाला सडही असू शकते. ही जी अशी वाळली, ही पिवळी होऊन, तर एकदा उपटून त्याला पाहावं लागेल आणि त्याची नंतर आपण ड्रिंचिंग करूया. ही आपली 2 ते 2.5 फूट अंतरावर आपण काकर पद्धतीवर लागवड केलेली आहे आणि अतिशय चांगली जमलेली आहे, पण करपा तरी 10-5% प्रमाणात आहे. मधात पावसामुळे आपण यावर फवारणी करू शकलो नाही. आणि हळद पिकात एक मला इथं सावलीमध्ये याची वाढ चांगली होती. आता हे सावलीमध्ये आणि ही निंबाची सावली आहे, तर या ठिकाणी जी हळद वाढलेली आहे बघा, ही जवळपास छाती इतकी वाढलेली आहे, म्हणजे या ठिकाणी हळद चांगली वाढलेली आहे. तर आता फवारणी बघू. फवारणीसाठी हे तक्रार 505, क्लोरपायरीफॉस 50 EC आणि सायपरमिथिन 5% हे आपण 5 mlने फवारत आहोत, सॉरी 25 मिली प्रतिपंप. त्यासोबत हे तरार ॲझोस्ट्रॉबिन टुबेकोनॅझोल 30 मिली, त्यासोबत हे आपलं कडधान्य स्पेशल जे आपण तुरीवर टॉनिक म्हणून फवारतो, यामध्ये seaweed extract, micronutrients, amino acid, fulvic acid, protein, vitamin, potassium, L lysine आहेत. हे सुद्धा आपण 50 मिली वापरत आहोत. हे वॉरंट, यामध्ये व्हॅलिडामायसिन 3% हे आपण 30 ml वापरत आहोत. हे खत आहे आपलं 5234, हे सुद्धा यामध्ये वापरत आहोत. आणि हे सेवर स्टिकर. तर अशी ही फवारणी आपण या हळदीवर घेत आहोत. तर अशी आपण ही ओली होईपर्यंत यामध्ये फवारणी करत आहोत हळद चांगल्या रीतीनं. हा आपला जवळपास 1.25 एकरचा हळदीचा प्लॉट आहे आणि माळरानाच्या जमिनीवर आहे. जमीन खालच्या जमिनीच्या मानाने हलकी आहे. काही ठिकाणी वाढ चांगली झाली, काही ठिकाणी कमी आहे. आणि याला भर टाकताना आपण खते कोणती दिली हा मागचा व्हिडिओ, हा करपा बऱ्याच ठिकाणी आता दिसत आहे, त्यावरच आपण वरील फवारणी घेतली. तर आपल्या भागात हळदीवर आता काय स्प्रे करत आहात आपण आणि हळदीची काय परिस्थिती आहे हे कृपया कॉमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि आपल्या जर काही सूचना असतील तर कृपया त्या कॉमेंट करा. धन्यवाद.